नमस्कार, हवामान अंदाज आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आता वादळाची एक नवीन अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट काय आहे ते पाहूया. सध्या प्रथमदर्शनी पाहायला गेलं तर ते वादळ चोवीस तारखेला श्रीलंकेच्या पूर्व दिशेला तयार होणार आहे. त्याचं कमी दाब क्षेत्र तयार होणार आहे. त्यानंतर पंचवीस तारखेच्या आसपास त्याचं डीप डिप्रेशन तयार होणार आहे आणि ती जी दिशा विशाखापट्टणम ह्या दिशेला ती सरकताना दाखवत आहे. आणि त्यानंतर पुढे सव्वीस तारखेला विशाखापट्टणम ह्या भागातून येऊन धडकलेला दिसत आहे. विशाखापट्टणम सव्वीस तारखेला सव्वीस सत्तावीस या दरम्यान विशाखापट्टणममध्ये येऊन धडकलेलं दिसते. तिथून पुढं पाहायला गेलं तर ते तसंच उत्तर दिशेला सरकताना दिसत आहे. ईशान्य उत्तर दिशा, वायव्य उत्तर दिशेला सरकलेला आहे आणि भुवनेश्वर, तेलंगणा, आपलं राज्याचा विदर्भ भाग, छत्तीसगड या भागात ते आलेलं आहे. त्यानंतर पुढे त्याचा जोर जो आहे विदर्भ पट्टा, छत्तीसगड आणि तेलंगणा या भागात विस्तारलेला आहे, कोरबा या साईडला. त्यानंतर अठ्ठावीस तारखेच्या संध्याकाळी किंवा अठ्ठावीस तारखेपर्यंत ते विदर्भाच्या भागात आलेलं दिसून येते, म्हणजे राज्याच्या भागात आलेलं दिसलं आहे दिसत आहे. एकोणतीस तारखेला पाहायला गेलं तर एकोणतीस तारखेला नागपूर, जालना आणि इकडे सोलापूर ह्या भागात आलेलं दिसत आहे सांगलीच्या दिशेने. एकंदरीत पाहता एकोणतीस तारखेला त्याची तीव्रता थोडीशी कमी होईल, पण अठ्ठावीस एकोणतीस तारखेला राज्यात ते आलेलं आहे. राज्यातील ह्या वादळी स्थितीमुळे राज्यावर थोडासा परिणाम होण्याची शक्यता आहे. एकंदरीत तीस तारखेच्या आसपास वा संपूर्ण वादळ संपेल असे मॉडेल सध्या दिसत दाखवत आहे. पण ह्याचा जर अंदाज करायला गेला तर राज्यामध्ये परत एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे आणि पाऊस जे रब्बी हंगामाला अनुकूल असं वातावरण होणार आहे. शाळू, हरभ शाळू जे आहे शाळवासाठी वगैरे चांगलं आहे ते वातावरण, पण इतर पिकासाठी थोडंसं वातावरणामध्ये थोडंसं कोरडापणा पाहिजे होता, ते कोरडपणा राहणार नाही. हे अठ्ठावीस साधारण सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या आसपास वातावरणात बदल होईल आणि राज्यामध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. काही ठिकाणी गडगडाटी पाऊस होणार आहे, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे, काही ठिकाणी शेतीस उपयुक्त असा पाऊस राहणार आहे.
दरम्यान राज्यात थंडीचं प्रमाणसुद्धा वाढणार आहे. थंडीची लाट म्हणतोय तसं थंडीची लाटसुद्धा येणार आहे आणि तिथून पुढे थोडंसं उकाडासुद्धा दक्षिण भागातून उत्तर भागातून चालू होणार आहे. काही भागातून थंडीचं वातावरण राहणार आहे. तापमानसुद्धा खाली उतरणार आहे पूर्ण संपूर्णतः. आणि ज्यावेळी डीप डिप्रेशन आणि वादळ स्वरूप येईल त्यावेळी थोडासा उकाडा जाणवणार आहे. आत्ता सध्याला सत्तावीस तारखेपर्यंत सत्तावीस तारखेपर्यंत पाहायला गेलं तर सत्तावीस तारखेपर्यंत पावसाची शक्यता दिसत नाही, राज्यात तरी कुठे दिसत नाही. आणि तिथून पुढे आठ दिवसाच्या आसपास किंवा पाच सहा दिवसानंतर तीस तारीख जसं जवळ सत्तावीस अठ्ठावीस तारीख त्यावेळी इकडे संपूर्ण मुंबई परिसर, मुंबईपासून आपले एकंदरीत झूम करून पाहूया थोडंसं. कर्नाटकच्या मध्य दक्षिण बाजूने पावसाचा जोर वाढलेला आहे आणि राज्यात पाहायला गेलं तर गोवा साईडला थोडेसे हलक्याशा पावसाचा जोर आहे आणि सांगली, सोलापूर, अकलूज, अहमदनगर, रत्नागिरी, पुणे, मुंबईच्या परिसरामध्ये हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता दिसून येत आहे. वेळच्या वेळी म्हणजे दररोजचे अपडेट पाहत चला, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन नवीन अपडेट पाहत चला. चॅन व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.